नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात मोठा सुरुंग. कोणत्याही महत्त्वाची बातमी जाणून घेण्याआधी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. विधानसभा निवडणुकीत पानिपत झाल्यानंतर ठाकरे ब्रँड धोक्यात आलेला आहे. त्यामुळे गेल्या 4 महिन्यांपासून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या गाठीभेटी सातत्यानं सुरू आहेत. त्यांच्या बैठका वाढलेल्या आहेत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ठाकरे बंधूंच्या पक्षांची युती होण्याची दाट शक्यता आहे. सध्या अनेक आंदोलकांमध्ये दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आणि नेते एकत्र दिसत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा होण्याआधीच कल्याण ग्रामीणमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं विजयाची नोंद केली आहे. एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आणि त्यांचे खासदार पुत्र श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेनं विजय मिळवला आहे. कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या खोनी ग्रुप ग्रामपंचायतील सरपंचपदी शिवसेना उबाठा पक्षाचे ज्योती विश्वास जाधव यांची बिनविरोध निवड झाली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी स्वतः फोन करून ज्योती जाधव यांचं अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्यामुळे पुन्हा एकदा निवडणुकीपूर्वीच ठाकरे गटात जल्लोषाचं वातावरण आहे.